तर मंडळी स्टॉलवर पोचलोय बघा. खूप म्हणजे खूप लेट झालो हा, खूप घाई झाली आणि एक चुकी झाली हा. चुकी सांगते त्याच्या आधी येईल बघा. अगे माझ्या माय. हा तर चुकी काय झाली बघा. So hey guys, good morning, welcome to my new blog. तर म्हणजे नवीन ब्लॉगमध्ये तुमचा स्वागत असा. तर चला तर म्हणजे आज असा रविवारचो बाजार, म्हणजे आज आमचो बाजार हा, पण माका कायच घेवचो नाही. माका फक्त आणि फक्त आला आणि लसूण घेवचा. आणि मेन गोष्ट दुसरी की माझं सॉस संपलो, त्याका लागून माका आजगावक जावचं पडतं. हां, तर थंयसर जावचा. तर चला मंडळी, अजून मी काय खाऊक नाही असे बघा, येऊन काय तर खाऊया, नाही तर नाश्तो तर माका काय करून जास्तीत जास्त करून बाहेर नाहीच करूचा. मी ठरवले असं मी जास्तीत करून हेल्दीच खातले घरातलाच. तर चला आईवरच्या घराकडे गेले, अजून येऊन नाही आणि आता वाजले असत बरोबर 11:30. तर चला लगेच जाऊन येऊया. चॉकलेटी ए चॉकलेटी पळालो पळालो बघ. काय सांगतोय? हा आता घेऊन येते. आणि काय नको, एखादच कर, काय जातात चल. तर मंडळी आता मी बाजारात माझा आला लसूण घेतले. आता मी जाते आजगावात, कारण माका सॉस घेऊचा, मग माझा काम झाला. चला लवकर लवकर जाऊया. बघा तर म्हणजे टोमॅटो सॉस आणि नूडल्स घेतले बघा, पिशवीत घालते. चला आता जावा इथून डायरेक्ट घराकडे, आता मला काही काम नाही. चला. काहीतरी विषय झाला आणि ए म्हणजे बाईली. चला आणि रोजची गिराईक आली आपली. हे गे हे गे हे बघ. चला मंडळी, ह्यांका घातलंय, आता घराकडे जाऊया. स्टॉलची कामं असत आणि बघूया रील मिल करूच्या काय तर काय होतं तर बघूया. गरम पण खूप जाता, रातची थंडी लागता ना, सकाळचं खूप म्हणजे खूप गरम होतं. आणि असं आपलं मळा आहे बघा, असं फुल ओपन मस्तच वाटतं. आणि गाडी म्हणजे शिकत तर एकदम भारी आहे. आणि ह्या घराच्या पलतडीक माझा घर त्या वाटेक. तू बघा म्हणजे म्हातारो येता बघा, गाडीचा आवाज त्या अर्धे दिवस नाही का गेलो काय तू लगेच हजर आता. अगे माझे बाय तान्या ए म्हाताऱ्या चल ये.
चॉकलेटी चॉकलेटी चल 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 चल. ए चॉकलेटी चॉकलेटी ए चॉकलेटी. बरोबर हिरो कसं बसलोय. बस बस. हो बघा मंडळी. अगे माझ्या बाय, अगे माझ्या बाय. म्हातारू ए म्हाताऱ्या. चॉकलेटी ए चॉकलेटी घाल मी तू आपण खाले. अरे बंकू घे. सपला, चला सपला. त्या बंकूक घाल. चल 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 बंकू चल रे. तर म्हणजे मी जस्ट आता बाजारातून जाऊन दिले, परत मी बाजारात गेलेले, कारण माझं जो तुमका मी जसं काय बोललेलं की काय माझं सिलेंडरचा रेग्युलेटर तुटला, तुम्ही येताना आता हाडूक विसरलो म्हणून परत हाडूक गेले. आणि काय ना टाईम गेलो म्हणून येताना दाढी पण केले. चला आता काहीतरी खाऊया. आणि हे बघा रेग्युलेटर, आणि ह्याचे आपणाक पडले 300 रुपये. गेल्या वर्षी घेतले तेव्हा ह्याचे 250 रुपये होते आणि आता ह्याचे 50 रुपये सोमते वाढले. तर म्हणजे आता वाजले असत बरोबर 4:15 आणि मी आता जोक घेतलं. आई बाहेर असा कपडे धुता. आणि आज बनवले मी मस्त की जिरा राईस आणि आईने चिकन बनवला आणि सलाड पण आहे बघा. चला मस्त मस्त बेगीन बेगीन जेवतोय आणि म्हणजे स्टॉलवर जाऊन आपला काम पण आहे बाकीचं. तर म्हणजे स्टॉलवर पोचलोय बघा. खूप म्हणजे खूप लेट झाला, खूप घाई झाली आणि एक चुकी झाली. हा चुकी सांगते त्याच्या आधी येईल बघा. अगे माझ्या बाय. हा तर चुकी काय झाली बघा. तर म्हणजे ह्यो सॉस फुटलो हा, ह्याका काहीतरी भॉक पडला तर कसं माहित ना. आणि माझ्यासोबत पाऊचात गेला ह्या बघा, सोबत पाऊच पाऊच काय रिटर्न दे का काय नाही बरं आहोत तुम्ही. बघ पाऊचा सोबत सॉस उठलो मेले सबन धुवून डेंडी झाली <laughs> असतंय का दादर करून.
काय बोललो?
आज हॉल पडलो बघ. सबन म्हणजे पिशेत वाटलं, सबन सगळ्या पिशेनी ओतलो सॉस. माका काय माहिती, मी आडिओ करून ठेवलं.
भारी लागता.
सॉस भारीच लागतो तू. चला सगळा बेगीन बेगीन करूया. तू काय काय खाऊ गेलं? सूप.
Soup soup soup.
दोन दिवस आधी बोलणार नाही.
तर मंडळी, स्टॉल सगळं आमचं बंद करून झालेलं, सगळं बघा सामान भरलंय आणि आता 10 वाजून काहीतरी गेले असतील. तर काय नाही म्हणजे आता रेग्युलेटर लावचं. हे बघा, ह्यो नवीन आणलंय. याची किंमत म्हणजे माका 300 रुपयाक पडलेलो आणि ह्यो मी आणलं तर माका 250 रुपयाक पडलेलो. तर आता लगेच लगेच लायतोय. हे जरा हेवी आहे ह्याच्यापेक्षा. हो, ह्यो बरं, हे पण तसंच होतं. काय नाही. तर फायनली डन मंडळी, लायलंय बघा, आता काय टेन्शन नाही. ह्या होता बघा, ह्याच गेला त्याचा उडान. जाम भिया होते 2 दिवस मी, कसा जातला कसा जातला, कारण ह्याच्या आधी माका बरेच एक्सपिरियन्स इलेले असत. चला तर म्हणजे स्टॉल बंद झालेलो. आता डायरेक्ट मी तुमका घराकडेच भेटतोय. चला, हे सगळं बंद करतोय, सगळं बाकी सामान भरलेला. चला, आता लेट पण झाला आणि थंडी तर खूपच लागता. चला.